आला, आला। जे, रसिक जे या हॉलचे आयोजक संयोजक आहेत ज्यांनी याच्या पूर्वीचे काही कार्यक्रम केलेले आहे आणि पब्लिक मधून लोकांनी काही गोष्टी काही ठिकाणी केलेल्या आहेत त्यांच्यामुळं निश्चितपणे मी बोललेला आहे बुवांचा बो समाचार निश्चितपणे यांच्यासारखं टोकाला नाहीच आणि गाडग्या लपवायचं आपला स्वभाव कसा तरी सुद्धा शाहिरांनी आजचा खूप चांगला केलाय सूरबद्ध सुरात तालात आज बरेच दिवसात मला बुवा रंगात दिसले बरेच दिवसांनी गोवा मला रंगात दिसते दिस। म्हणायचं आहे काय बघा सुरवातीला म्हणतात घरच्या देवाची ठेवा राईट इन्सेंटे जे स्टुडंट अंधसमधा निर्मूलन समितीवर आता बरीचशी लोक काम करत आहेत एमपीए चे जे स्टुडंट आहेत एकवीसाव्या शतकात जन्माला आलेले आहेत घरच्या देवाची नड आहे म्हणतात आणि ह्याच गाणं आहे करतो ईदवास भगत हुवा म्हणजे यानं करतोय घरच्या देवाची नड आहे ती आज काही आणि हे समाजाला गाणं सांगतात करतो ईदवास भगत हुवा बुवा भक्तकडे जाऊन आलाय बहुचार मग तुम्हाला घरच्या जेवाची नड कशी वाटली आहे नंबर एक नंबर दवर ऐका ऐका म्हणायचं काय गाणीच घेणार फक्त दोन गाणी भेटलं मुद्दामून का म्हणून नको मित्रांनो आवर्जून सांगतो रसिक आई बापांना माझी रेकॉर्डिंग आहे त्याच्या अगोदरच्या मूर्ती पूजा मोलम गुरु दम दोक्ष मोलम गुरुर्वा मंत्र मोलम गुरुर्वाक्यम मोलम दम दम सद्गुरु गुरु आज शाद आणि मला येऊन सांगतात मी असा म्हणतोय सद्गुरु कृपा बुवा कुठल्या ग्रंथात तुझ्या आई दाखव चॅलेंज तुला चॅलेंज सद्गुरु कृपा ध्यान मुलाम सद्गुरु मूर्ती जर कुठल्या तुझ्या ग्रंथात असेल तर दाखवतो येऊ दाखवतो येऊन गुरु मूर्ती ध्यान मुलम गुरु मूर्तीच आहे पूजा मुलाम पदमच आहे मंत्र गुरु वाक्यमच आहे आणि मोक्ष मुलम गुरुर् कृपाच आहे येणार लोकांना टोपायला लावायचो स्वतःला घालता येत नाही स्वतःची सांभाळता येत नाही लोकांना टोपाय लावायचं तुम्ही काम करायचं नाही तुम्ही आज दाखवायचं मी घेणार मी तुम्हाला पहिल्या बारीत सांगितलंय ऐका सुंदर स्थवन गुवानी लावूया गांगेश्वराच्या मित्रमंडळाने येऊन संतोषदादा दरडे बरीचशी मंडळी आता मी नावं घेतली मग मंदिर यांचाच घेतली संतोषदाच घेतली पण त्या माणसाची पोतिडकी आहे की बुवा गांगेश्वरावर तुम्ही पद घ्यायचं मी शक्तीवाल आहे मी आदिमाईची बाजू मांडणार म्हणून मी गांगेश्वर गाऊ शकत नाही गोवानी सुंदर गांगेश्वराचं आज चांगलंच गाय त्याच्याबद्दल वाद नाही मी त्याला कापणार नाही ऐका परंतु गांगेश्वराचं स्तवन गाताना तुम्ही जो अंतरा गायलाय गाए बुवा अंतराची चाल जरा तुमचे संगीतकार खरोखर मी माल मानतो सगळ्यांना आवाज जास्त होता त्यांचा पण स्वरामध्ये होते सगळे अगदी वाद्यकार विद्यकार सगळे पण तुमचा अंतरा सुधारून घ्या अवर्तून सांगतो आणि व मला काय म्हणतात की घे घालून मी म्हंटल घे घालून नजरे घालून एकदा तर ते त्यांना लागलं बाकीची बारीक गोवांची साखळी आज त्यांच्या धर्मपत्नी आल्या परवा तुमची आई आली होती गोवा मी काय एक शब्दान बोललो नाही तुमची पण बायको गेल्या कार्यक्रमाला तुमची धर्मपत्नी बायको नाही म्हणून धर्मपत्नी धर्मपत्नी धर्म पाळायची धर्म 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 का ऐका आली होती आणि म्हणून मी माझा शब्द तुम्हाला लागला पण तुमचे शब्द ऐका संस्कार म्हणतात संस्कार आईला हा आईला मी काय जो वारी करू झो हो संस्कार हे बाई मित्रांनो वाक्य त्यांची आजच्या बारीतली आईला झो नशी भन नाही म्हटले भन आईला चायला आई झो यार काय तुमचे संस्कार गो आणि मला सांगताय माझा शब्द आजच्या बारीतला बघा फक्त एक शब्द वा हे नजर नजरे खालू हाच शब्द आहे तेव्हाच गुवानी पकडली हे तुमचे टीम पकडले त्यांचा काय करणार ऐका म्हणून कापणार नाही अजिबात कापणार नाही गण म्हणा ते सुंदर गण गायला गोवा सुंदरच गण पण चाल काय गुवाना जमली म्हणून म्हणत यादा बोर राहता तुम्ही म्हशी घ्यायची आर म्हशी तुमचं ते, तुम। तुम ते काम आहे तुम्हाला चाली येत तुम्ही इकडे तिकडे बघता त्या गायच्या स्वतः कधी म्हणता मी एक मिनिटात गाणं लिहितो असं ते म्हणतात मग तुम्ही जे गाणं लिहिलंय त्या गाण्यांच्या वळी तुम्हाला आठवत नाही विषय का कसायचे आणि म्हणून गणाला कापायची नसते तरी सुद्धा माझं गेल्या वर्षी गण आहे मी देणार आणि गणाला सुरुवात करणार आज बोना ते म्हणतात ना मला असं बोलतो मित्रांनो मी अनेक वेळा सांगितलंय बघा एक गण घेतोय निश्चितपणे मला माहिती आहे तुम्ही फक्त पंधरा मिनटं मी बारीक करणार पण नाही किंवा तुमची इच्छा नसेल तर मी गाणार पण नाही पण भुवानी लय माझी लाल केली का नाही मला म्हणता आणि हा लाल पण आहे पण लाल आहे मित्रांनो पण माझा शब्द वावगा माझी गाणी वावगी माझी वाणी वावगी दाखवा तुम्ही केलं तुम्ही जर चायला म्हटलं तर तुमच्या माईला म्हणायला मी तयार आहे एवढं चालतं म्हणून बघा गण मी थांबवत नाही चाल ऐका तुला म्हणायचं थोड्या नक्की ना म्हणणार ऐको ऐका चार चाली चहा चालीचं संगीत भारी पण भारी कार्य आहे म्हणून गोवाला सुधरून घ्या मला गुरांशी पाठवू नका हा एम माझी इच्छा आहे खरं सांगतो तुम्हाला माझी इच्छा एम बी शोवा तुम्ही म्हणताना मी शाप दिला आज तुम्हाला मी वरदान देऊन जाणार आहे का तुझे आता नहीं है, एक अशी मी एवढा नाही सांग तरी पण सांगू शकतो भरभरीच शब्द बदल शब्द बदलाय का होणार होणार आगमन होणार आगमन माझ्या मंगल मूर्तीच पण का माझे गेल्या वर्षीच गण चांगला आहे ते मला म्हणत असतात नवीन द्या म्हणून मी नवीन नवीन देत असतो असं गण आहे गेल्या वर्षी त्रिवार वंदन हे त्रिवार वंदन हे माझे दोन म्हणाला तू महिन्याने पाहुणा आपल्या आहे सांगन, या गौरी आणि एवढाच कोण सांगत नाही पण तुम्ही मला प्रतिस्पर्धी चांगले वाटता म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असतो घ्यायचे तर घ्या नाही तर आपलं सोडून द्या म्हणता ऐका आधी म्हटले तिच्या आधी म्हणता ग्रंथापेक्षा सचिन श्रेष्ठ मी मुलीच म्हटलं नाही पण अनेक ग्रंथामध्ये अनेक टीका वेगवेगळ्या आहेत एका ग्रंथात सांगितलेलं आहे सद्गुरु श्रेष्ठ दुसऱ्या ग्रंथात सांगतात सद्गुरु आणि गुरु हे महान आहे मी माझ्या मनाचं म्हणत नाही पण ह्या मी तुम्हाला टीका सांगतोय मग तुम्ही एकाच ग्रंथातला मानाल का मग दुसऱ्या ग्रंथात ज्या मी वाचलंय त्याच्यात असं सांगितलेलं आहे की सद्गुरु श्रेष्ठ नाही किंवा गुरु पण श्रेष्ठ नाही दोन्ही तुल्य बघा मग तुम्ही कुणाचं मानता सचिन का मानता ग्रंथाचा मी ग्रंथापेक्षा मोठा नाही आणि म्हणून बघा एम पी एसशी सुता मावशी घेतात घेणार घेणार का कवळात देवळात चांदाल चौकटीनं राहायचं आणि गोव्याच्या चांडा चौकटीला पुण्याचं सांगतो बुवाना घेऊन यायचं तुम्ही काहीतरी वेगळं देण्या सांगून सांगतात आणि मग गोवा इथे चिडता असं नको आहे मुद्दा पण सांगतोय पुन्हा एकदा त्यांना तुम्ही बोलवा लागेल बोलू नका त्यांना ऐकूल मी काय बारीक बस तुम्ही काहीतरी सांगून त्यांना वेगळं सांगतात आणि मग कसं व्हायला नको म्हण बघायची मी आज काय म्हणतात मी भन्नाट गोष्टी होती देऊ माहिती राखू घेणार आणि तुला उत्तर कर्पण आवडतो सॉरी सॉरी शक्ती माझा फार सुरू केला म्हण ऐका ऐका ब्रेक वॉट ब्रेक वरती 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 मी एक ब्रेक केला ये काय हो पण विचार कोन्ह

राधेला राधेनं ना माहिती यशोदेनं कृष्णाला उकडायला बांधलेलं माहिती आहे तुम्हाला मला बुवाच्या वेळेला नाही बोलत बोला कृष्णाला बांधलेलं उकडायला माहिती आहे का नाही हा असा का म्हणतो कोण ठेवील मला बांधून तुला बांधलं नव्हती होती ऑलरेडी कोण ठेवीन म्हणतो बांधून तुझ्या आयशी घ्या ना बांधून सर साहेब भाई तुम्ही म्हटलं तुमच्या लय इकडं बसले जिलेबी पिले शिक्षा करतात काय असो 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 नाही सचिन सचिन आपल्याला टाळ्या कमवलाय मला भिका मागून टाळ्या घ्यायच्या नाही आपण टाळ्या कमवलाय त्यांनी सांगितले त्यांनी सांगितले मी कमवलेला काय आहे तुम्हाला शिकते भिक मागून मला घ्यायचे नाही मला जर आवडलं माझं आवडलं लोकांची आपसूक येते टाळली लोकांची आपसुकडे शिकते आणि जो काय बोलणारी प्रेक्षक आहे त्याच्या मनातून बोवा बघतो टाळ्या मी सांग शिक्ठ्या पण मला देऊ नका बोलाच द्या सगळ्या म्हणून नको ऐका ऐकाय ऐका उत्तर उत्तर ऐका बघ भुआला नीट ऐका भुवाना सांगा म्हणा ऐकतो ते राहते आणि तुम्ही काहीतरी लावून त्याला वेगळं सांगायचं जे असं बोलतो असं नको ब्रह्मनिष्ठ सद्गुरु सगळं घराने गुरुवर्य शिवशाहीर विठोबासाळवी त्यांचे नवीन शिष्य माझे पण गुरुवर्य नितीन गुरुवारी श्री नितीन श्री पंचनाथ रहाटे खेड तालुका बक्षीस निश्चितपणे दोनशे रुपयांचा भारधार परतोशी म्हणायचं उत्तर आहे कोणता कोणाचं घर तो टाकून ठेवी इथल्याच ग्रंथांना असा विषय नाही आलेला की तुम्ही शिव असा म्हटलंय गण टांगून ठेवीची गाड बांधता मठ बोल सगळ्या गोष्टी मान्य गोवा मलाच सांगतोय गोवा इकडं याला पुरावा नाही असेल तर सांगावं गोन येऊन आल्यावर मग काय म्हणतोय कोणाचं सांगतोय कसा ठेवशील मला तू टाकून कसा ठेवशील आम्हाला टाकून खऱ्या बापाच नाव खऱ्या बापाचं नाव बाप बाप जासू

मी अनेक वेळा सांगितलं एकच गाणं घेणार बरोबर मंडळ किती वेळ पाच मिनिटं द्यायला चालेल माझी विनंती आहे मित्रांनो लहान असा मोठा झालो लहान असा मोठा झालो रोटी पातीशी कधीही वैर केलं नाही मी जी बुवाचा खाऊन पिऊन ते तूप रोटी ती चटणी भाकर खाऊन मी या लोकांसोबत मोठा झालो आहे जा उमेश जानकर एक माझा शिष्य आज पुण्यात आहे नितेश झोरे संगमेश्वरातला आहे मी कधीच या लोकांबद्दल किंवा या समाजाबद्दल माझी चिड नाही माझा राग नाही परंतु ह्याच्यावर म्हणतात मला ह्या जेव्हा म्हणतात माझा नवीन विषय तुम्हाला नवीन विषय म्हणता कुतना मावशी तुरी आहे मी कृष्ण आहे तुम्ही कृष्ण नाही तुम्ही कृष्णाची बाजू मांडताय तुम्ही कृष्ण नाही कृष्णाची लीला ऐका त्याचं सामर्थ्य ऐका तुम्ही कृष्ण मला वाटते तुम्ही कृष्ण आहात तुम्ही कृष्ण नाही तुम्ही फक्त कृष्णाची बाजू मांडायची राधेची बाजू मांडायची मी राधा नाही तुम्हीच सांगितलं दोन पोरा आहेत मला म्हणजे पुरावा माझ्याकडे आहे सांगितलं मी फक्त बाजू मांडणार राधेची तुम्ही कृष्णाची बाजू मांडायची हा फरक आहे म्हणून सांगताय अर्जुन बघा आणि जातात एक फक्त गट एक फक्त पद घेणार आणि बुवांचा उत्तर देणार आणि जाणार म्हणा लक्ष असू घेतोयच घेतोय घेतोय गावरला <laughs> ना जरा बिचारलाय जरा मी बुवा नाही वावरला त्याचा बाप नाही वावरलेला पण अजून नवीन आहे पण येतोय रंगमंचावर येतोय नमस्कार तरी करतो काही जास्त होई नाही आणि सवय माझा मोठा झालेला आहे भले माझं मत नाही त्याने यावं इकडं शक्तीपुर्या आणि तेंडुलकरचा पोरगा थोडी तेंडुलकर होतोय अर्जुन तेंडुलकर भले झाला तरी तेवढा तेंडुलकर इतका नाही होऊ शकत माझी इच्छा नाही ती पण गुवानी यासाठी मी आज खास त्यांना त्यांचे चॅलेंज होतो त्यासाठी मी या ठिकाणी या मी ह्या गोष्टी केल्या आणि तो गेला निश्चितपणे आज ना उद्या होणार आहे कारण माशाच्या पोराला पवायला आणि सचिन मुलाला शक्ती पुरा करायला शिकवायचं कुणी तरी नाही निश्चितपणे म्हणून म्हणायचं आहे का निघून गेले माये पुढे दक्ष प्रजापतीची कन्या पार्वती मग ते म्हणतात ना पुतना आवश्यचा विषय तुम्ही काढायचा नाही मग माझं चॅलेंज सगळ्या तुरेवाल्यांना आम्हाला पुरुष वाचक तुम्ही बोलायचं नाही पहिली बारी राधेपर्यंत हे पहिल्या बारीत आम्हाला राधा म्हणतात दुसऱ्या बारीत सगळी गाणी यांची पुरुष वाचक असतात ती कशी जातात मग सगळ्या यांची गाणी कुठल्याही तुरेवाल्यांची घ्या दुसऱ्या बारीत पुरुष वाचकच हे बोलता मग हा भेद आहे तुम्ही म्हणताना तुम्ही बाई मी पाप्या मग दुसऱ्या बारीत पण आम्हाला बाईच बोला चला हिम्मत आहे काय बघू द्या अरे हिंमत नाही शिपुरड्या हो हिंमत नाही तुमच्यामध्ये म्हणून सांगतो किती काय पुढे मग तुला विन उय तुला लागतायला माया म्हणते माया दक्ष प्रजापतीनं पार्वतीच्या बापानं यज्ञ केला तिथं सतीचा अपमान झाला तिनं त्या सत्यामध्ये उडी घेतली आणि मग शंकर म्हणतो माझी बायको गेली तू ये चायची आहे ना तुला चायच देतो माझी बायको गेली मग रागानं आपल्या चक्र आपल्याला आपटलान देणे आणि त्याच्यातून वीरभद्र नावाचा आहे माणूस किंवा एक गंधर्व म्हणा किंवा एक देव म्हणा किंवा एक राक्षस म्हणा जन्माला आला त्याने सुरक्षित केला दक्षाचा आणि मग त्याला बकड्याचं कोण फार मोठी कथा आहे एवढा ऐकून बसत नाही एवढा टाइम नाही निघून

अजून भरपूर विषय आहे मी बोलणार नाही म्हटले भोहानी मला विषय दिलाय की विषयाचा विषय राईट ठेवा भोवानी पण माझी विनंती आहे त्याला असेल तर आज तुम्ही मोठ्या मनानं मान्य करून जावा मला म्हणायचा विषय काय भोवानी मला विषय दिलाय की लग्न होताना नवऱ्या मुलाच्या डोक्यावर अक्षर टाकायला आईला अधिकार नाही मग सा। तो अधिकार त्यांना कुलदैव द्यायचा त्या कुलदैवाच्या चरणाशी किंवा त्या कुलदैवाच्या डोक्यावर अक्षर टाकायच्या आणि मग हे शाप आणि वरधान कुणी कुणाला दिलं असं त्यांचं विषय आणि त्यांचा त्यांची टी आहे जशी मी आज त्यांना दिली म्हणून त्यांनी माझं उत्तर नाही पडू शकलं मी त्यांना सांगितलं बन हे गणपतीने बघी रिगिर सांगायचंच नाही फक्त ग्रंथाचं मला नाव सांगायचं मी तुम्हाला ग्रंथ पण मागणार नाही तो घेऊनच येऊ नका मी तुम्हाला आजही सांगतो आणि म्हणून त्यांची एक अशी आहे माझं या उत्तर याच ग्रंथात आहे देवाधिकांचे स्वयंभू या ग्रंथामध्ये माझं उत्तर आहे असं त्यांचं म्हणणं मग आता ग्रंथ असल्याशिवाय हे मान्य करणार नाही त्यांनी आता पण सांगितलं ते मागणार नाही ती गोष्ट निर्डी पण त्याला उत्तर पटलं तर ते, ते निश्चितपणे घेतील तर मी उत्तर समाजासमोर या ठिकाणी सादर करतोय म्हणायचा सा आहे कारण बघा आईला हा शा वरदान दिला तुमच्या किंवा माझ्या आईला तर दिला नाही पुराणातच कोणीतरी दिलेला आहे तुमच्या किंवा माझ्या आईला नाही दिलेला आहे शाप किंवा वर्तन तर हे पुराणातच दिलेलं आहे म्हणून मी वाचता वाचता एक कथा माझ्या निदर्शनास पडली माझ्या नाही पण माझ्या घरातील जे वाचक मंडळी आहेत त्यांच्या निदर्शनास कथा पडली की मित्रांनो आज प्रत्येक लग्नामध्ये प्रत्येक लग्न होताना गणपतीची पहिली पूजा केली गणेश पूजा केली जाते असा नियम आहे गणेश पूजा केल्याशिवाय बाकीची कार्ये पार पडत नाही मग याचा अर्थ याचा संबंध काय आहे तर जेव्हा गणरायाचं गणपतीचं लग्न रीती आणि सिद्धी याच्याबरोबर होतो त्यावेळेस अशा अनेक ग्रंथामध्ये वेगळ्या कथा आहेत मी ते सांगतो पटवून म्हणून मुद्दा म्हणून सांगतोय की वेगवेगळ्या ग्रंथामध्ये वेगवेगळं लिखाण आहे आवर्जून सांगतो त्यावेळेस पार्वतीला दुःख झालं की एवढा लाडाचा बाळ कार्तिक स्वामींवर प्रेम करायची पार्वती पण तिचा लाडका बाळ गणपती होता मग आज मी एवढ्या वर्ष याला माझ्या मळापासून तयार केलं एवढं लहानाचं मोठं खेळ हा हा मासाचा गोळा मी मोठा केला आणि हा आज याच लग्न होणार गणपतीचं हा या ठिकाणी माझी आई सोडून आईला आईची माया निश्चितपणे त्यावेळेस भरून आली आणि मग तिला वाईट वाटायला लागलं मग तिथे म्हणते मी या लग्नाला काही ग्रंथात असं पण सांगितलेलं आहे की जेव्हा गणपतीचं लग्न झालं तेव्हा शंकर पार्वतीतला हजर होते पण मी जो विषय वाचलाय त्या तो विषय असा आहे की त्या लग्नाला पार्वती गेलीच नाही त्या लग्नाला पार्वती गेलीच नाही कारण तिला वाईट वाटायला लागलं एवढ्या वर्षी मी पोलाला वाढवली नाही धन होणार आहे बायकोचं ऐकणार उद्या बायकोच्या करणार आणि म्हणून ती त्याला त्या गोष्टीचा ती तिला राग आला शाप नाही दिलेला तिनं अट घातली स्वतः स्वतःसाठी आणि ती, ती अट अजूनपर्यंत सगळ्या स्त्रिया पाळत की मुलाच्या लग्नाला जायचं नाही काही लोक असं म्हणतात की पूर्वी मित्रांनो जेव्हा मुघल काळ होता त्यावेळेस अशी प्रथा होती की त्यावेळेस वरडाच्या वरड पळवून घ्यायची मग त्याच्यामुळं आणि घरा जेव्हा नवीन लक्ष्मी येते तिचं स्वागत करायला कोणतरी पाहिजे म्हणून ती आई घरी असायची अशी एक प्रथा होती पण आता ते विषय आपल्याला ते नको मी पुराणातलं उत्तर हे काय देतोय पार्वतीनं मग काय केलं पार्वती त्या लग्नाला गेली नाही तिनं अक्षरं टाकल्या जी तिचे अगदी देवता आराध्य देवता आदिमाईच्या शरणावरतीनं अक्षरा टाकल्या ती काय त्या लग्नाला गेली नाही पण वरदान तिनं दिलं धनरायाला की जरी मी तुझ्या लग्नाला हजर नसले तरी प्रत्येक लग्नामध्ये गणाची पूजा केल्याशिवाय कुठलंच लग्न लावलं जाणार नाही अशी कथा माझ्याकडं आहे तुम्ही जरूर मी सांगा की बाबा की हे मला मान्य नाही मी जरूर प्रयत्न करेन मी आपल्या बघा आपल्याला काही भांडणं करायची मारा मारा नाही ना अवतून सांगतो कारण बघा मी मगाशी सांगितले शास्त्र भाकरी मोडा तिकडे तोंड आहे तसं तो शास्त्र मी वेगळ्या पुस्तकात वाचलंय तुम्ही वेगळ्या पुस्तकात वाचला असाल मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे तुम्ही सांगायचं की बाबा नाही मी प्रयत्न करीन मी अभ्यास करेन आणि आदिमाईच्या चरणी रंगदेवताच्या चरणी विनंती करेन की माझ्या प्रतिस्पर्ध्याला माझ्या प्रतिस्पर्ध्याला उदंड आयुष्य लाभो एम पी एस सी नव्हे अजून काय पी एच डी बी असेल तर ती पण त्यांनी पास व्हावी आणि त्यांना दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा देईल आणि दुसरी फेरी संपवी जय हिंद जय महाराष्ट्र